नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर नगरपालिकेचे मुख्याधिकारी व कर्मचारी विकास कामासंदर्भात आले ॲक्शन मोडवर. रस्त्याच्या सपाटीकरण, झाडे लावणे व स्ट्रीट लाईट लावण्याच्या कामाला आजपासून केला मुहूर्त. काम जलद गतीनं व्हावं, मेहकर वासियांची मागणी. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब व कर्मचारी वर्ग मेहकर शहरातील विकास कामासंदर्भात ॲक्शन मोडवर आले असून आज 24 मे रोजी रस्त्याच्या सपाटीकरण, झाडे लावणे, स्ट्रीट लाईट लावणे या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मागील 2 एप्रिलपासून मेहकर शहरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. 1.5 ते 1.75 महिने होत असताना सुद्धा ही अतिक्रमण मोहीम सुरूच आहे. रस्ता रुंदीकरण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला जनतेला येण्या जाण्यासाठी स्वतंत्र व संरक्षणपूर्ण रस्ता व्हावा यासाठी नगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण काढण्यात आलं आहे. मात्र अतिक्रमण काढल्यानंतर रस्त्याच्या कामाला सुरुवात कधी होणार या संदर्भात नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू होत्या. अखेर 24 मे रोजी रस्त्याच्या सपाटीकरण, रुंदीकरण, झाडे लावणे या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी अभियंता किशोर ढेपले साहेब, विशाल शिरपूरकर, अख्तर भाई यासह इतरही कर्मचारी उपस्थित होते. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून 2 एप्रिलपासून अतिक्रमण मोहीम लाईव्हद्वारे जनतेच्या सुविधेसाठी तंतोतंत दाखवण्यात आली. तर विकास कामासंदर्भातही विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजने आढावा घेतला. तर विकास कामासंदर्भात नगरपालिका हळूहळू ॲक्शन मोडवर येत असल्याचे दिसून येत आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. आज शनिवार आहे, चौथा का दुसरा शनिवार आहे काय माहीत नाही आपल्याला, पण सर्व शासकीय सुट्ट्या आहेत. एक आज काही बातम्या नसतील असा एक अंदाज होता, पण पूर्ण मेहकर शहराला चक्कर मारली मी सकाळी, तसं काही दिसून आलं नाही आपल्याला. पण या ठिकाणी जे पंचायत समिती म्हणजे अग्रवाल पेट्रोल पंपाच्या बाजूला या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे उभे होते, JCB वगैरे आहे. आणि काय परिस्थिती आहे तुम्हाला दाखवतो मी एकदा.
म्हणजे नगरपालिकेनं जी अतिक्रमण मोहीम सुरू केली होती ती अतिक्रमण मोहीम सुरूच आहे, त्याबद्दल काही विषय नाही. पण लोकांना कसं वाटलं की बा काम सुरू कधी करणार? नगरपालिका जे रस्ते, स्ट्रीट लाईट किंवा हे जे काम आहे जिथं अतिक्रमण काढले, जागा मोकळ्या झाल्या, सर्व्हिस रोड असेल किंवा अतिक्रमणाचा भाग असेल, हे कधी सुरू करणार असं लोकांना शंका कुशंका होती, वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. मात्र अखेर विकास कामाला किंवा रस्त्याच्या सौंदर्यीकरणाला, रुंदीकरणाला म्हणा, सौंदर्यीकरण म्हणा, जे काय म्हणता येईल आपल्याला ते समजा, त्या कामाला आज मुहूर्त मिळालेला आहे. कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून आज शनिवारला कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे या ठिकाणी. आणि नगरपालिकेचे कर्मचारी, हे दाखवतो मी तुम्हाला, एक एक सांगतो, विषय समजून सांगतो. आपले पप्पू भाऊ भुतेकर रामराम म्हणतात, रामराम बोलता का काय? या इकडं, इकडे या, इकडे या. ते वानखेडे साहेब येतं, काही बोलता दोन शब्द?
नाही भाऊ, अतिशय विकास हे चांगला आहे आणि याच्यामुळे सर्व मेहकर शहराचा विकास अविस्मरणीय होऊन जाईल.
हे रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आता. बर,
तुम्ही आजपर्यंत पाहिलं नसतं एवढा विकास आहे शहराचा.
होऊन राहिला का? बर बर, होणार आहे का नक्की?
नक्की 100% आहो
बरं, नगरपालिकेच्या निवडणूक कोणाची सत्ता येईल?
भाऊची.
कोणते भाऊ लय मोठे भाऊ आहे तिथं?
अहो प्रतापराव भाऊ.
हां, प्रतापराव भाऊची का? हो ना, भाऊ म्हणलं की आरबळते माणूस, लय मोठे भाऊ इथं.
नाही नाही नाही, प्रतापराव भाऊची दुसरी कोणी येऊ शकत नाही.
नाही का? तुम्ही करसाल मतदान?
अहो मी भाऊचा आहे साहेब, 40 वर्ष झाले.
40 वर्ष झाले का?
मग
हां, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
माहीत नाही का भाऊ?
बरं, हे देवकर साहेब येतात, ओमप्रकाश देवकर, लोकमतचे तालुका प्रतिनिधी आहेत ते. गेल्या अनेक वर्षापासून लोकमतमध्ये काम करतात ते. हिवरा आश्रम सुद्धा त्यांच्याकडेच आहे. अतिशय शांत, संयमी आणि सर्वसमावेशक बातम्या, सर्व राजकीय पक्षांशी एक चांगले संबंध आहे त्यांचे. आणि हळूहळू संथगती का होणार पण त्यांचं काम पद्धतशीरपणे चालू आहे. आता ते या अतिक्रमण मोहिमेवर, कारण पत्रकार लोकांनी सुद्धा बोललं पाहिजे. लोकप्रतिनिधी बोलतात, जनता जनार्दन बोलते, पण आता आपले पत्रकार बोलतात का नाही पाहू. एका जबाबदार पेपरचे पत्रकार येते. देवकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय प्रतिक्रिया असू शकतात तुमच्या या अतिक्रमणावर वगैरे? लोकांना अजून जागा नाही भेटल्या, नगरपालिकेनं आज रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली, JCB तुम्हाला दिसती बाजूला, म्हणजे रस्ता रुंदीकरण असेल किंवा विकास कामाला सुरुवात केलेली, काय सांगता येईल याच्यावर?
हो, नाही, नगरपालिकेनं अतिक्रमण काढणं सुरू केलेलं शहरातलं हा एक चांगला उद्देश आहे नगरपालिकेचा आणि जेणेकरून शहराचा विकाससुद्धा होईल.
हो
पण यासोबतच ज्यांचे अतिक्रमण होते, ज्यांच्या त्या व्यवसायावर त्यांच्या कुटुंब चालतात, त्यांना पण तात्काळ पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, यासाठी नगरपालिकेनं पुढाकार घेतला पाहिजे.
हो, हम्म हम्म हम्म.
आणि निश्चितच अतिक्रमण काढल्यामुळे शहराचा विकास होईल यात काही शंका नाही. त्या हिशोबाने त्या दृष्टीने सुद्धा नगरपालिकेनं पावलं उचलावीत.
बरं देवकर साहेब, एक बिकट प्रश्न आहे. तुम्ही पेपरवाले, मी पेपरवाला आहे. ते महिलांसाठी मुत्री घर नाही आपल्या मेहकर शहरामध्ये, शौचालय नाही, ते नाही, तो फार गंभीर प्रश्न आहे.
नाही, तिथं खरं शोकांतिका आहे. नगरपालिकेनं या बाबीकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
त्याला तुम्ही आवाज उठवा तुमच्या पेपरमधून.
बरं, नक्कीच नक्की.
चांगला महिलांसाठी विषय आहे तो, पहा तुम्हाला वाटलं तर.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. हे होते ओमप्रकाश देवकर साहेब आपल्यासोबत. त्यांनी व्यवस्थित प्रतिक्रिया दिल्या आपल्याला आणि महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था करायला पाहिजे नगरपालिकेनं, या विषयावर सुद्धा बोलले. ठीक आहे, आपण मूळ मुद्द्यावर येऊ आता. हा जो रस्ता आहे, इधर आओ, इधर इधर आओ ना. हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, हे SDPO कार्यालय दिसतंय तुम्हाला समोर, ही पंचायत समिती दिसते इथं समोर तुम्हाला, ही जुनी पंचायत समिती, अग्रवाल पेट्रोल पंप आणि JCB. म्हणजे हे जे अतिक्रमण काढलेले, याचा विषय असा आहे आता की जेवढं जेवढं अतिक्रमण काढलं त्यांनी खंडाळा बायपासपर्यंत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून खंडाळा बायपासपर्यंत जेवढं जेवढं अतिक्रमण काढलं तेवढं हा जो रस्ता आहे हे बाजूनं सपाटीकरण, म्हणजे हा जो रस्ता आहे मुख्य रस्ता, या रस्त्याच्या बाजूला व्यवस्थित ती लेवल आणणार येतं. हे लेवल करून घ्यायला लागलेत आणि लेवल झाली की शेवटच्या भागाला काळी माती टाकणारे बाजूला काळी माती टाकून त्याच्यामध्ये झाड आणि स्ट्रीट लाईट, म्हणजे प्रत्येक रोडनं, म्हणजे आपला जेवढे दोन्ही बाजू येतात त्या बाजूच्या दोन्ही रोडनं स्ट्रीट लाईटसुद्धा लावण्यात येणार आहेत आणि रस्त्याचं सपाटीकरण या ठिकाणी सुरू आहे. विठ्ठल भाऊ खंदारकर म्हणतात पावसाळ्याच्या अगोदर झालं तर बरं होईल, त्रास होणार नाही. बरोबर आहे तुमचं, 100% पावसाळ्याच्या अगोदरच होईल. पण कसं आहे आता कामं असतात तर थोडंफार उशीर गिशीर होतं आहे, लोकांचं अतिक्रमण असेल, काही अडचणी असतात थोड्याफार, त्यामुळे हे थोडाफार सुरू राहते. पण कामाला नगरपालिकेने सुरुवात केली आहे. मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आजपासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आणि काही मंडळी आपल्यासोबत ती बोलतात का पाहू.
अरे हमारे फत्तू भाई इंटरव्यू आओ इधर. ओ फत्तू भाई,
दाखवतो 2 मिनटं, दुकानदार येतात ते, दुकानदार काय बोलतात त्यांचे बाजू पाहू आता.
बोलो, इतना बोलने का नाम है? बोलो.
क्या नाम है तुम्हारा?
फतेह मोहम्मद. बोलो, नाम बोलो ना उनको.
फतेह मोहम्मद.
क्या मांगनी है तुम्हारी?
ये हमारे दुकानें टूट गए तो दुकान हमको कब दे रहे, क्या दे रहे?
तो मुख्याधिकारी से बात करें क्या तुमने?
अधिकारी भाग जा रहा पा.
हाँ.
हाँ.
अधिकारी आ रहा ही नहीं यहाँ पे.
हाँ.
नगर पालिका में रह रहा नहीं अधिकारी.
बोलो, तुम बोलो.
अधिकारी नगर पालिका में रह रहा नहीं, फत्तू भाई का कहना है.
अच्छा, तुम्हारा तुम्हारा क्या कहना है?
अरे दुकान हमारा ये कहना है, हमारा ये कहना है कि दुकाना कब मिलते.
तुम्हारी दुकान थी क्या? अच्छा,
दुकाना कब मिल रही है ऐसा बोलना भाई.
हाँ.
बोलते बोलो.
अरे हमारा इरादा है कि दुकान कब मिलने वाले?
अच्छा,
हाँ, जल्दी से
आप कैसे पालकी लगा रहे तुम्हारा जेसीबी चालू कर दिए, जेसीबी लगा के अब पाल भी तोड़ डाल रहे तुम, करना क्या है फिर?
हा पावसाळा चालू होता. हो हो.
बहुत बहुत विकास होगा मेहकर में, इतना विकास हो रहा मेहकर में बहुत.
लोकांचं म्हणणं आलं की बा ठीक आहे, तुम्ही विकास करा, आमची काही अडचण नाही, मात्र आमची जे दुकानं तोडली तुम्ही तर आम्हाला लवकरात लवकर जागा द्या. म्हणजे पावसाळा जवळ यायला लागला, पावसाळ्याच्या अगोदर आमची दुकाने कुठं न कुठं व्यवसाय सुरू झाला पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. मुख्याधिकारी साहेबसुद्धा त्या प्रयत्नात असतीलच, आपल्याला काही तिकडचं माहीत नाही त्यांचं. आता जर कामाला मुहूर्ताला सुरुवात केली, मूळ मुद्द्यावर येऊ आपण. मुख्याधिकारी साहेब यांनी म्हणजे नगरपालिकेने कामाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी रस्त्याचं सपाटीकरण म्हणजे या रस्त्याला सपाटीकरण असं मिळतं जुळतं हे हा इकडचा भाग करण्यात येत आहे. म्हणजे जे अतिक्रमण काढलं होतं त्या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. काळी माती टाकून आणि बाजूला स्ट्रीट लाईट, झाडाची व्यवस्था या ठिकाणी आजपासून कामाला सुरुवात झालेली आहे. हा पस्तीर बाबा कडचा भाग आहे. JCB आलेले आहे. नगरपालिकेचे इंजिनियर म्हणजे किशोर भाऊ ढेपले साहेब, त्यांच्यानंतर विशाल भाऊ शिरपूरकर, अख्तरभाई व इतर भरपूर मंडळी या ठिकाणी होती. आता ते पुढं सर्वे करायला गेलेले आहेत, पुढं सुद्धा पाहणी करत आहेत ते की कुठं काही अडचण आहे का, काही आहे का. त्यामुळे नगरपालिकेने विकास कामाला आजपासून सुरुवात केल्याचं आपल्याला दिसत आहे. कोणाला काही अडचण असेल तर मॅसेज टाकू शकता तुम्ही. रामा घोरपडे साहेबसुद्धा लाईव्ह आलेले आहेत, सचिन भाऊ गायकवाड हे सुद्धा लाईव्ह येतं. धन्यवाद तुमचे बी. आज काही जास्त बातम्या नव्हत्या, मी सर्व मेहकर शहर फिरून आलो. सकाळी पण वातावरण शांत होतं, मात्र या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला नगरपालिकेचे कर्मचारी दिसले. म्हणलं आता हे रिकाम्या जागेवर काय करायला लागले, जिथं अतिक्रमण नाही पाडलेलं आहे तिथे येऊन उभे राहिले. JCB दिसले, आपण त्यांना विचारणा केली, त्यांनी सांगितलं की माऊली आजपासून कामाला आपण सुरुवात करत आहोत. हे रस्त्याचं सपाटीकरण करणे आणि रस्त्याच्या बाजूला म्हणजे या बाजूला शेवटी काळी माती टाकणे आणि झाडे लावणे, स्ट्रीट लाईटची व्यवस्था केलेली आहे त्यांनी. म्हणजे लवकरच कामाला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याच्या अगोदर एखाद्या महिन्यात सर्व रस्ते व्यवस्थित होतील असा एक अंदाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर खंडाळा बायपासपर्यंत ही कामे करण्यात येणार आहेत असे नगरपालिकेच्या वतीने आपल्याला सांगण्यात आलेले आहे. आता मी एक तुम्हाला दुसरी एक माहिती सांगतो. मी 2 वाजता लोणारला जाणार आहे. लोणारला एक सोयऱ्याचं लग्न आहे, तिथं ते लग्न आणि त्यानंतर खुशालराव गायकवाड येतं, तिथं त्यांचा फोन आला होता मला सकाळी. त्यांची काहीतरी एक बातमी आहे तिथं की म्हणजे योगायोगानं तुम्ही येत असाल तर मग आमचीसुद्धा बातमी घ्या, तुमच्या चॅनलवर भरपूर लोक पाहत आहेत, सहकार्य करत आहेत तुम्हाला लोक आणि प्रसिद्धी मिळते, लोकांना माहिती होते, अधिकारीसुद्धा मागे पुढे कामं करतात, त्याच्यामुळे आमचीसुद्धा बातमी तुमच्या चॅनलवर येऊ द्या असं त्यांनी सांगितलं. तर ते आपण 2-2:30 वाजता जाणार आहे आणि त्यानंतर लोणारची एक बातमी तुम्हाला 2-2:30 वाजता दाखवतो मी. इथलचा भाग तुम्हाला दाखवला मी काय परिस्थिती होती ती.
रस्ता सपाटीकरण किंवा रस्ता रुंदीकरण या कामाला सुरुवात झालेली आहे. काळी माती टाकणार बाजूल पलीकड नाल्या ह्याच राहणार आहे. MRDCच्या ज्या नाल्या येतात त्याच नाल्या राहणार आहे, दुसऱ्या नाल्या काय बनणार नाही. तर नगरपालिकेला कामाचा मुहूर्त सुरू ठेवला त्यांनी आणि कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. स्ट्रीट लाईट लावणे आणि बाजूला झाडं लावणे म्हणजे रस्ता रुंदीकरण, सौंदर्यीकरण, एकंदरीत मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. सध्या या ठिकाणची एवढीच बातमी आहे. समोर काही असलं तर पुन्हा तुम्हाला कळवतो. आणि 2, 2:30, 3 वाजता एक लोणारची बातमी टाकणार आहोत आपण. लोणारला जाणार आहे मी, त्या ठिकाणची सुद्धा बातमी लावू आपण. तोपर्यंत अतुल भाऊ शिंदेसुद्धा लाईव्ह आलेले आहेत. धन्यवाद तुमचे बी. आता मी ठेवतो, कारण इथं जास्त सांगण्यासारखं नाही आहे. तुम्हाला समजला काय विषय आहे तो. रस्त्याच्या कामाला, रुंदीकरणाला, स्ट्रीट लाईट, झाडे लावणे या कामाला नगरपालिकेने सुरुवात केलेली आहे. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.